नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, किडनीचे आरोग्य बिघडवणाऱ्या काही सवयी आहेत. त्या सवयी जर आपण सोडल्या तर आपल्या आपली जी किडनी आहे ती व्यवस्थित राहू शकते किंवा चांगलं काम करू शकते, अन्यथा अन्यथा आपल्या शरीरावर त्याचा वाईट परिणाम होऊ शकतो. तर बघूया सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये. त्या अगोदर जर आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि जी बाजूला घंटी दिसते तिला सुद्धा एकदा प्रेस करा आणि व्हिडिओ जर चांगला वाटला शेवटी तर नक्की कमेंट करा आणि लाईक करा. चला तर मग बघूया आजचा व्हिडिओ. आपल्या शरीरामध्ये दोन किडनी असतात ज्यांचे काम रक्त शुद्ध करणे, हार्मोन्स तयार करणे, खनिजे तयार करणे, मूत्र तयार करणे आणि विषारी पदार्थ जे आहेत ते बाहेर काढणे. एका किडनीमध्ये किमान कमीत कमी दहा लाख फिल्टर आहेत जे रक्त स्वच्छ करण्याचे देखील काम करतात. किडनीने काम करणे बंद केले तर आपल्या शरीरामध्ये युरिया आणि क्रिएटिनिन जमा होतात. आम्ल संतुलन राखण्याचे कामही किडनी करते. पण आजकालच्या खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी, व्यस्त जीवनशैली, संक्रमित पाणी, प्रदूषण यांसारख्या वाईट सवयींमुळे किडनी लवकर खराब होते. यासाठी डॉक्टर डायलिसिसचा सल्ला देतात. गंभीर समस्या असल्यास किडनी प्रत्यारोपणसुद्धा केले जाते. किडनीचे संरक्षण करण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संतुलित आहार होय. जसे की रक्त शुद्ध करणे, हार्मोन्स तयार करणे, खनिजे शोषून घेणे, लघवी तयार करणे, विषारी पदार्थ शरीराबाहेर काढून टाकणे आणि आम्ल संतुलन राखण्याचे काम किडनी करते. यावरून तुम्हाला समजलेच असेल की किडनी हा आपल्या शरीरातील किती महत्त्वाचा भाग आहे. पण न कळत आपल्या ज्या सवयी आहेत त्या किडनीला हानी पोहोचवत असतात. आजच आपण त्या सवयी सोडून देणार आहोत. त्या को-, सवयी कोणत्या आहेत आपण बघूया सविस्तर. बघा, कमी पाणी पिणे ही एक सवय आहे. कमी पाणी प्यायल्याने किडनीतील रक्त जे आहे ते नीट फिल्टर करू शकत नाही, कारण रक्तामध्ये सर्वात जास्त पाणी असते. त्यामुळे शरीरात विषारी पदार्थ तयार होतात. याशिवाय पाणी कमी पिल्याने किडनी स्टोनची समस्यासुद्धा उद्भवत असते. त्यामुळे किडनी निरोगी ठेवण्यासाठी जास्तीत जास्त पाणी पिणे खूप आवश्यक आहे. त्यानंतर आहे गोड कमी खा. काही काही लोक आपण बघतो की गोड खूप खातात, तर गोड आपण कमी खाल्ल्याने, गोड जर आपण कमी खाल्लं तर लघवीतील प्रथिने बाहेर पडतात, त्यामुळे किडनीमध्ये अनेक आजार होतात. म्हणून जेवणामध्ये आणि इतर वेळी देखील आपण नेहमी, अ, गोडाचे प्रमाण जे आहे ते कमी असले पाहिजे आपले. त्यानंतर आहे धूम्रपान. धूम्रपानामुळे किडनीला रक्तपुरवठा कमी होतो, यामुळे त्यामुळे एथेरोस्क्लेरोसिस हा आजार होतो. याशिवाय धूम्रपानामुळे किडनीचे कार्यही कमी होते, त्यामुळे धूम्रपान करू नका. त्यानंतर आहे झोपेची कमी. झोपेच्या कमतरतेमुळे किडनी निरोगी राहत नाही, कारण, कारण त्याचा चयापचयावर परिणाम होतो आणि त्यामुळे नेहमी पुरेशी झोप आपण घेतली पाहिजे. तर ह्या सवयी जर आपण सोडल्या, मी ज्या सांगितल्या आहेत, तर आपण आपली किडनी निरोगी ठेवू शकतो, चांगली ठेवू शकतो आणि एक सुदृढ जीवन आपण जगू शकतो.
हा व्हिडिओ जर आवडला असेल, चांगला वाटला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनलला अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेलसुद्धा वाजवायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.